खुरपणी आहे बघा, ही काय तुमका सगळ्यांका माहितीच असतली आहेत. ह्यासाठी पण रापे आहेत, त्यासाठी कोयते आहेत, सूर्य आहेत वेगवेगळे. लोखंड बाजार मोठो आहे इकडचो. तर ह्यो मोठो भात ढवळूसाठी असताना ह्यो आम्ही घेतलो. ह्यो बघा कावील तो, उंच कावील तो, म्हणजे दोन आम्ही खरेदी केलो हे बाजारात येऊन. तर ह्यो आपलं लोखंड बाजार होतो पूर्ण. तर मित्रांनो, विरणीच्या बाजारापासून सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर आपल्या आई भराडीचा मंदिर असा. आणि जत्रेचा दिवस काल होतो बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज तेवीस फेब्रुवारी. तर आज काय हा मोड जत्रा. तर मोड जत्रा म्हणजे काय असतं, तर मोड जत्रा म्हणजे जो जत्रेचा दिवस असतो त्याच्या पुढचा दिवस, दुसरा दिवस म्हणजे मोड जत्रा. तर जे व्यापारी वगैरे असतात त्यांनी जी दुकानं घातलेली असतात ती दुकानं ते खोलून जत्रेची सांगता करतात. म्हणजे दुसरा दिवस दुकानं बंद करून आपल्या घराकडे जाऊच्या तयारीत असतात, तर त्याका मोड जत्रा म्हणतात. आणि अशा वेळी काय होता तर व्यापारी जे असतात ना हे थोडंसं रेट कमी करतात आपल्या वस्तूंचो, त्यामुळे खरेदी करणारी लोकं जी असतात ना ती मोड जत्रेक जास्त येतात. पहिल्या दिवशी फक्त फिराक येतात आणि दुसऱ्या दिवशी मोड जत्रेक येतात. मग जत्रा तुम्ही सगळ्यांच्या व्हिडिओमधनं बघितला असाल, अमोलच्या व्हिडिओमधनं, लकी दादाच्या व्हिडिओमधनं, असे भरपूर क्रिएटर्स आहेत कोकणातले, या सगळ्यांच्या व्हिडिओमधनं तुम्ही जत्रा बघितला असालच. आज तुम्ही बघा मोड जत्रा म्हणजे काय असतं. आता चला व्हिडिओ सुरुवात करूया. हे तुम्ही खरेदी करू गेलास काय फिरा गेलास? लोणावला. काल कोण कोण इल्ला? सगळे इल्लास काय ना? धन्या तू इल्ल काल? हे बघा स्पेशल हेंका घेऊन इलो आम्ही. हा एक दोघ जण, ह्यो एक आणि ह्यो एक. ह्यो पावडर लावून इलो हा, म्हातारो झालो तरी. हे काय सांगतलंय का? हे बघा लोखंड बाजारपेठ आंगणेवाडी वार्षिकोत्सव. तर ह्यो आतमध्ये सगळे तुमका लोखंडाची हत्यारा, जसा की ही समोर दिसतात तुमका, कढई, तवे, चिमटे, कोयते सगळा तुमका ह्या आतमध्ये मिळतला आहे. बघा लोखंड बाजार, बोर्ड थोडंसं खाली इलो आपण, चला आतमध्ये जाऊया आपण, एंट्री करूया. हे बघा कोयते बिते सगळे, आणि हे ह्याचाच बघू घेतले हे पहिले, हे खै नाही गेले तरी हे पहिले ह्या बघू घेतले आहेत. हत्यारा महत्वाची आहेत, हे लक्षात ठेवा, कधी काय गावात सांगू शकत नाही, त्याच्यामुळे ह्या पहिला वया चला वा. छोटीशी जरी ही बाजारपेठ असली ना तरी पण सगळी लोखंडाची हत्यारा वगैरे सगळा इकडे तुमका बघूक मिळतला. यांच्याकडे कढई आहेत सगळ्या प्रकारचे, इकडे कोयते आहेत. हे कोयते पाट्याचे नसतात हा, हे लोखंडी कोयते असतात, बाजारात मिळतात ते. आणि आपण जे घेतो लोहारांकडनं करून ते आपल्या पाट्याचे कोयते मिळतात. हे बघा बघू शकता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे.
हे रापे पण आहेत. ए रापो विचार रे कसो ह्यो, हाईटला इतको तरी होय होतो
हो, म्हणजे उभे नाही ना, हे काय वर मोठा म्हणजे बार.
साधारण तीन फुटी हो, दोन दोन अडीच फुटी आहे ह्यो.
हे जरा जरा उंच द्यायची जरा.
नाही तेवढेच आहेत.
हा.
होय तेवढेच दिसतात इथे का. हा किती रुपये हो? चारशे
ते ते
साडेतीनशे सांगतात.
तीनशे वर का सांगा.
मी चारशे रुपयान रापो सांगितलेलं होतं, तो काकांनी तीनशे रुपये काकांका व्यवहार करून दिलो, काकांनी घेतले नाही, एक तरी घेतले नाही. आता हे दुसरा काय घेतात बघूया चला.
तीनशे सांगताय.
खयचे
तीनशे.
पाडव घेतलं.
तीनशे.
ए हा तू बरोबर पार्टी असतो तेव्हा.
चला त्रिशूळ घेतलो आम्ही आता एक त्रिशूळच घेतो मस्त.
माती करडून बघा.
अण्णा सारखं बघून घे रे, नाही तर वेल्डिंगचा तो तो नको, फक्त तू बघून घे, बाकीचा वेल्डिंग बिल्डिंग ऋषी करतो त्याच्याकडे बरोबर आहे सगळा सामान.
करतलो बारीक.
दे त्याच्याकडे दे.
दे दे तू दे.
हे रे हो घ्या पैसे घ्या.
पैसे काय.
खुरपणी आहे ते बघा, हे काय तुमका सगळ्यांका माहितीच असतली. ह्यासाठी पण रापे आहेत, त्यासाठी कोयते आहेत, सूर्य आहेत वेगवेगळे. लोखंड बाजार मोठो आहे इकडचो. तर ह्यो मोठो भात ढवळूसाठी असताना ह्यो आम्ही घेतलो. ह्यो बघा कावील तो, उंच कावील तो, म्हणजे दोन आम्ही खरेदी केलो हे बाजारात येऊन. तर ह्यो आपलं लोखंड बाजार होतो पूर्ण. आणि आता आम्ही जातलो वरच्या साईडला, malvan साईडला.
टी शर्ट हव्या दे खाया का.
टी शर्ट तुमका कुणकेश्वराक मिळतला किंवा मी तुका ह्या पाठवते, लिंक पाठवतोय, ऑनलाईन खरेदी कर, माझ्याकडे डिलिव्हरी मी घेतोय, थंय देतोय तुका.
किती प्राइस? किती?
तीनशे रुपये ते तेका छोट्यांका तीनशे रुपये, मोठ्यांका चारशे रुपये आणि तुका पाचशे रुपये. ए काय आला पिर दमलं मग?
तू काहीतरी काम करतलं.
<laughs> <laughs> काय रे <laughs> काय गरमागरम काय काढलास?
भजी.
तेल पण नको ना आता. गरमागरम कांदा भजी काढल्याने. काका वडापाव काढतालास काय? संपले हत कांदा भजी स्पेशल. ओके. हे राठीवड्यातले आपले फॅमिली मेंबर इलेले ते बघा.
मी युट्यूब पर बघते. प्रतापच्या इकडे बाबा नको रे राजा.
<laughs> काय नाही हो, काय नाही, तुमच्या तुमच्यामुळे आम्ही एवढे पुढे पुढे जातो, त्याच्यामुळे धन्यवाद.
प्रकाश परबला ओळखायचा. मी तर रोज बघते तुझा युट्यूब.
असेच असेच आमच्यावर प्रेम कायम राहू देत.
मग कधी कधी मध्ये बंद केलं.
नाही नाही आता चालूच आहे कायम.
कुशांकडे आम्ही बालपण गेला मग.
होय काय, आता कायम चालूच असा. धन्यवाद.
हो.
चला काका धन्यवाद. <laughs> चला गरमागरम कांदा भजी इलेली हा, आता खाऊन घेतो, नाश्ता करतो. तिकडे दोन आहेत ते बघा, ते आपलेच सगळे मेंबर आहेत आणि हे सगळे आपले.
ते जमले त्यांका.
हा, हे असं लावायचं.
आई शपथ लगेच बरा
औषध लावून एक पाच सहा मिनिटं कापड लागू द्यायचं नाही.
येईल.
लागलेला मार आहे, पडलेला मार आहे, मुक्का मार आहे, चमकलेला आहे, लचकलेला आहे, डोकं दुखत असेल, दाढ दुखत असेल, धक्का मार, सायकलला पडला, गाडीनं पडला, लावून एक पाच मिनिटानं जरा.
संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेद आणि महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजेच माविम
तर आमच्या स्टॉलमध्ये ही सगळी माझीच फॅमिली हा. मनीष, अथर्व, यशस्वी, प्रसाद, गणेश, गिरीश दादा, वहिनी, सगळी माझी फॅमिली आहे बघा, नेरुरकर फॅमिली.
स्टॉलला भेट देऊन बचत गटाच्या उत्पादित मालांची.
तर मित्रांनो आम्ही आता जवळजवळ बंटी आणि तीन वाज तीन वाजल्यापासून तिथे उभे होते स्टॉलमध्ये त्यांच्या, आणि चोवीस तास जवळजवळ चोवीस तास उभे होते.
ये दादा सागरी.
आणि आम्ही आता डिगसकर आंगणे यांच्या कुटुंबियांच्या इकडे आम्ही जेवसाठी इलो. तर इकडे म्हणजे प्रसाद म्हणून सगळ्यांका जे लोक येतात त्यांका सगळ्यांका मस्तपैकी जेवण दिलं जातं इकडे, पंचपक्वान टाईप. आणि तुमचं नाव काय ताई?
प्राजक्ता, प्राजक्ता.
प्राजक्ता. प्राजक्ता ताईंनी आमका तिकडे जेवूक बसवल्यानी. जेवण पण छान होता, प्रसादी पण छान होती. तर खूप खूप धन्यवाद आणि
तुम्ही पण आमच्याकडे आलात आणि जेवलात त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
<laughs> धन्यवाद. नक्की नक्की.
हा, बरोबर आहे.
चला काकी येतो.
हा, माझी आई खूप फॅन आहे तुमची, कारण ती सगळे व्हिडिओ बघते.
हो. <laughs>
पुऱ्या ना कोकणातले ना
चार पाच जण आहेत ना कोकणचे. मी आल्यावर मला म्हणाली,
अ.
बघतेच मी तुम्हाला इथून जातानाच बघितलं आणि मी म्हणून
हे युट्यूबवर व्हिडिओ बघते मी.
<laughs>
म्हटलं हे बघा हे.
आईच्या आपल्या कोकणातल्या लोकांचा खूप प्रेम मिळता.
हा.
हा
अ.
तुमचं सगळ्यांचा सपोर्ट आम्हाला आम्ही आज.
हा, ते तर आहे.
आईच आमका तुमच्या घरापर्यंत घेऊन इली हा.
सगळ्यांना सबस्क्राईब केलेलं आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
आई भरडीच आमका तुमच्या घरापर्यंत घेऊन इली हा.
दरवर्षी या, आमचं घर इथेच आहे.
हो नक्की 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 नक्की. चला निघतो आम्ही.
हा.
चला.
Thank you.
किंवा प्रधान कार्यालयाला भेट द्या.
थोडंसं वेळ जर कोणी आमका दिले नाही तर आम्ही नक्कीच खाली फिरान येऊ देवळाकडनं.
सिंधुदुर्ग बँकेच्या फेसबुक.
तर मित्रांनो मोड जत्रा म्हणजे काय तुम्ही आता बघितलं असच, सगळीकडे फिरलो, खरेदी केलं, सगळा झाला. आता बाकीचे दोघ तीन जण खाली गेले आहेत, आपले घेतलेले कपडे वगैरे आहेत ना ते आणूसाठी गेले आहेत, त्यांनी ते दुकानातच ठेवून इलेले कुठच्या तरी. तर ते इल्यानंतर आम्ही घरी जातलो. आणि ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलो इंस्टाग्रामचा पण आपला पेज असा कोण रे ह्यो, तेका पण फॉलो करा, तुमका व्हिडिओच्या शेवटी त्याचो I D मिळात. आणि ह्यो व्हिडिओ कसो वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.